ITC संचालक बोरगाव काळे. मी ITC मार्स याचा वापर करतो आणि तुरीवर एक बुरशीनाशक आणि इतर रोग पण आलेले आहेत. तर ITC मार्सच्या माध्यमातून आपण सल्ला घेऊया. तर आपण त्या टोल फ्री नंबरला कॉन्टॅक्टमध्ये घेऊन आपण तो नंबर डायल करू. तो नंबर आहे 18001030545. तर मी आता त्यांचा सल्ला घेत आहे. बघूया आपण काय त्यांच्या सल्ल्यानुसार.
ITC मार्स में आपका स्वागत है. आम्ही तुमचा कॉल कनेक्ट करत असताना कृपया प्रतीक्षा करा.
कॉल लागलेला आहे ITC मार्सला. शेतकऱ्यासाठी एक जाग्यावर ट्रीटमेंट देण्यासाठी ही वेबसाईट एकदम महत्त्वाची आहे आणि त्याचा फायदा पण आपल्याला मिळणार आहे.
हॅलो.
हां सर, मी बोरगाव काळे संचालक बोलतो. माझं तुरीचं पीक, हां, माझं तुरीचं पीक आहे.
हां, बोला सर.
आज त्याला 4 महिने म्हणजे 3 महिने पूर्ण होऊन गेलेले आहे आणि बुरशीसारखा जास्त पाऊस झाल्यामुळं थोडा अटॅक झालेला वाटतंय.
हां.
तर त्यासाठी आपला सल्ला हवा आहे.
मर रोग दिसून येतोय तुम्हाला?
हो.
हं.
तर त्याच्यासाठी कुठ हां.
अच्छा. तर त्यामध्ये तुम्ही एक काम करा सर. जे आपल्याकडे रोको नावाचं बुरशीनाशक येतं.
हो.
ठीक आहे.
हो सर.
हां, साफ पण म्हणू शकतो आपण त्याला.
हां.
दोघांपैकी कुठलंही एक औषध म्हणजे बुरशीनाशक घेऊन त्याची आळवणी करा, म्हणजे ड्रेंचिंग पद्धतीनं तुमची तुरी या पिकामध्ये टाका.
हां, ड्रिंचिंग म्हणजे खाली बुडावर घ्यावं लागेल ना मग?
हा, मुळांवरती, मुळामध्ये. कारण कसं असतं, ती जी बुरशी ती मुळांमध्ये आहे
हां. हां, हां.
आणि जे झाड ऑलरेडी वाढलेले आहे ते जर सुधारणार नाही, पण जे हिरवे आहे त्यांना आपण रोखू शकतो त्याचा प्रादुर्भाव.
हां. मार्सचा फायदा शेतकरी घेऊ शकतात, कारण डायरेक्ट डॉक्टर आपल्यासोबत जुडलेले असते, जे की हा तर ITCचा मार्सचा सगळ्यात मोठा फायदा आहे, कारण वेळ वाया जात नाही आणि पीक पण वाया जात नाही, कारण लगेच आपल्याला त्याचा सल्ला भेटल्यामुळे ते ते औषध आणून आपण अर्जंटली फवारू शकतो. धन्यवाद.